महत्वाची पद आहेत, विरोधी पक्षनेत्याचं पद आहे, ते सगळं निवडलं जाणार आहे. कशा प्रकारची तयारी असेल काय?
सर्वांना नमस्कार. येत्या वीस तारखेला महासभा होणार आहे. चार वर्ष प्रशासन सर्व काही बघत होते आणि आता महा लोकप्रतिनिधींची निवडणुका झाल्या आहेत, लोकप्रतिनिधी बसले आहेत, महापौर उपमहापौर बसले आहेत आणि महासभेची सर्वांना आतुरतेने लक्ष लागलेलं आहे आणि ही महासभा येत्या वीस तारखेला लागणार आहे. तर बऱ्याच समस्या या ठाणेकरांच्या आपल्या आहेत आणि त्या स- समस्यांचं निराकरण करण्यासाठी लोकप्रतिनिधी आलेले आहेत आणि सभागृहामध्ये त्या समस्या त्या मांडणार आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपण नक्कीच महापौर म्हणून प्रयत्न करू.
असताना दिसून आलेले आहेत. तर या संदर्भात आपल्याकडे काय माहिती आहे? या यांच्यावर अशा प्रकारचं कृत्य महापालिकेत दिवसाढवळ्या करणं किती योग्य आहे आणि काय कारवाई होईल याच्यावर?
खरं तर आत्ताच ही माहिती मला मिळालेली आहे आणि त्या माहितीनुसार मी आयुक्तांशी आणि त्याची माहिती घेऊन कठोर कारवाई करण्याची आपण नक्कीच करू.